माझे नाव सुनीता भांडारकर आहे. माझी PHC आहे भंडारबोडी आणि आमचा जो आहे ग्रुप कोणता आहे, जल जीवन मिशन. याच्यामध्ये गावामध्ये पावडर टाकला किंवा नाही, नळ सुरू केला किंवा नाही, यांच्याकडे आम्ही विशेष लक्ष देतो. आणि गावामध्ये कोणी कोणा संडास किंवा उलटी जर लागलेली असेल तर त्यांना आम्ही तुरंत ग्रामपंचायत करतो की पावडर टाकलेला नाही आहे माणसाने, आणि त्यांना आम्ही संडास उलट्याची गोळी देतो.
माझे नाव अनुसया कैलासजी मेंगरे. मी भोजापूरला राहते. माझे पद आशा वर्कर आहे आणि आमचा गट आहे जल जीवन मिश्रण योजना आणि मालकी. ह्या पाण्यामुळे जेव्हा आपण पाणी येते तेव्हा कधी बायच्या नळ म्हणजे पाईप वगैरे लिकेज राहतात आणि पाणी दूषित येते आणि त्यामुळे गावामध्ये संडास उलटीचं प्रमाण वाढते. त्यामुळे मग आम्हाला जेव्हा माहीत होतो तेव्हा आम्ही ग्रामपंचायतला सांगतो किंवा आपल्या उपकेंद्राला PHCला कळवतो. तेव्हा ते अधिकारी येऊन मग त्यांची विल्हेवाट लावतात आणि जेव्हा पाईप वगैरे लिकेज राहिले तेव्हा ते मग सुधरवून घेतात.
गट क्रमांक.